नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात. जिल्हा परिषदेचा विद्यार्थी हा गुणवत्ताधारक झालाच पाहिजे, यासाठी राज्य शासन व शिक्षण विभाग प्रयत्नशील असून जिल्हा परिषद शाळांमध्ये आधुनिक शिक्षण आणि उपक्रमशीलतेवर भर दिला जातोय. ही बाब कौतुकास्पद आहे. यापुढेही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिलीमधील विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी सोमवारी 16 जून रोजी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. कोथळी जिल्हा परिषद शाळेत झालेल्या कार्यक्रमात आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत पहिली इयत्तेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पाठ्यपुस्तकं व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. याप्रसंगी आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांना बालपणापासून आधुनिक शिक्षणाची आणि जीवनमूल्यांची सांगड घालणं महत्त्वाचं आहे. शिक्षकांनी त्यांच्यावर चांगले संस्कार करून त्यांना सक्षम, गुणवत्ताधारक आणि स्पर्धात्मक बनवावं. शिक्षणासोबत स्पर्धा परीक्षा व शारीरिक व्यायामाची आवड निर्माण व्हावी, यासाठी शाळांनी विविध उपक्रम राबवावेत. या सर्व उपक्रमांसाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. या कार्यक्रमाला शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, संजय नांदणे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद झळकत होता. यावेळी स्वागतासाठी रंगीबेरंगी सजावट, ढोलताशांचा गजर, फुले, स्वागतगीत आणि पालक शिक्षक संवाद अशा उपक्रमांनी दिवस संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचं नियोजन मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी केलं. अखेरीस पालकांनी शाळेच्या उपक्रमशीलतेचं कौतुक करत आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.